Hello friends,
Hello, welcome back to our blog. आणि आता आम्ही बेडरूमची पेंटिंग करतोय पहिल्यांदा.
आम्ही असं बांधलेलं दिसतोय तुम्हाला, कारण आमचं चाललंय आता काम.
हा, पेंटिंग करतोय ते पण पहिल्यांदा.
थांबा, तुम्हाला मागचा मागचा व्हिडिओ चालू करून दाखवतो.
हो.
हे बघा, सगळं साहित्य काढलंय आणि इथं पेंटिंग चालू केलंय. आता बघूया पेंटिंग जमतंय का आम्हाला, पहिल्यांदाच करतोय. आणि हे सगळं पावसाळ्यात काळं काळं झालंय आणि हे घासूनही निघत नाही आहे ह्यानं. कशानं? आपल्या पॉलिश पेपरनं. प्रायमर आणि पेंट मारून बघू आता. तर आर्यन इथं असं घासतोय आता, हेल्मेट घालून काम चालू आहे त्याचं <laughs> डस्टसाठी. डस्ट खूप आहे. हे सगळं वरचं काढून घेतलंय माळ्यावरचं.
असा सगळा पसारा झालाय. इकडं बाबा टेप लावतायत. इकडं सगळीकडं पसारा झालाय किचनमध्ये आणि हॉलमध्ये पण खूप सारा, जो की बेडरूममध्ये होता आधी, पण आता इकडं आणलाय. तर चलो आत. ते एवढं सगळं घासून घेतलंय.
पुट्टी भरून झाली आहे आता ह्याच्यामध्ये. अशी पुट्टी भरली, जिथं जिथं चिरा पडलेल्या होत्या तर तिथं पुट्टी भरून झालेली आहे. यानंतर आता वाळल्यानंतर ही घासायची आणि त्यानंतर प्रायमर मारायचा. हे बघू शकताय. तर बघू आता. जाऊ दे. आता आर्यन पेंटिंग करतोय आणि बऱ्यापैकी आम्ही हे खोली पेंट केली आहे, हे बघू शकता. आधी वरचं केलं, म्हणजे दीड दिवसात ही खोली पेंटिंग झाली. भारी झाले आता. बघू, अजून एक हात मारला की फायनल.
आता बरोबर आहे.
हां, तर हा असा पेंटिंग झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण साहित्य लावून घेतलं आहे आम्ही. हे एका भिंतीला वेगळा कलर दिला, पिंक कलर, आणि हा वरची बाजू.
तर असं आमचं एका रूमचं पेंटिंग झालेलं आहे. आम्ही जे पेंटिंगचं काम एका रूमचं केलं ना, तर त्याच्यामध्ये मेनली हा उद्देश होता की एक दोन दिवस सुट्टी होती आणि आम्हाला बघायचं होतं की आम्हाला करता येतं आहे का नाही. त्याच्यासाठी ट्रायल म्हणून आम्ही ते पेंटिंगचं काम केलं एका रूमचं. पण खूप मस्त झालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांना वेळ आहे, म्हणजे वेळ आहे तर त्यांना करायला खूप इझी आहे. म्हणजे आपण यूट्यूबवर अगदी इझिली बघून त्या गोष्टी करू शकतो आणि खूप पैसे वाचत आहेत. म्हणजे अगदी एका रूमला साधारण दोन एक हजार रुपये चांगला पेंट घेतला एशियन पेंटचा कोणताही तरी दोन हजारापर्यंत खर्च येतो. आम्ही जे लास्ट टाईमला पेंटिंग केलं होतं तर ते लास्ट टाईमच्या पेंटिंगला जवळपास म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी तीस एक हजार रुपये वन बी एच केसाठी खर्च आला होता. आणि आत्ता एका रूमला जवळपास दोन एक हजार रुपये खर्च आला. म्हणजे वन बी एच केला साधारण सहा ते सात हजार रुपयेपर्यंत खर्च येईल. म्हणजे एवढा आपण पैसे वाचवू शकतो. आता जर ते बाहेरून एक्सटर्नल व्हेंडरकडून करायचं म्हटलं तर नाही म्हटलं तरी चाळीस एक हजार रुपये खर्च येणार आहे. पण तेच जर घरच्या घरी केलं पेंटिंग तर आपण बरेचसे पैसे वाचवू शकतो. म्हणजे जवळपास तीस एक हजार रुपये तरी आरामात वाचवू शकतो. आणि हा प्रयत्न करायला काय हरकत नाही. आणि आता एका रूमला केलं आहे आम्ही, उरलेल्या ज्या दोन रूम आहेत तर त्याला जसजसा वेळ मिळेल तसतसं आम्ही हॉलला आणि किचनला करून घेणार आहे. खूप आणि भारी एक्सपिरियन्स आहे, भारी.